मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू होतं. मनोज जरांगे यांच्या टीकेला प्रसाद लाड यांनी प्रतिउत्तर दिलंय. मनोज दादा हिंदू, मुस्लिम, मराठा, ओबीसी सर्वांचं रक्त लालच असतं, प्रसाद लाड असं म्हणाले. मनोज जरांगेंच्या काही मागण्यांचा अट्टहास राजकीय हेतून प्रेरित आहेत असं यावेळी लाड म्हणाले.
खरं तर डोळ्याची छोटी शस्त्रक्रिया झाल्यामुळे काल परवापासून उत्तर दिलं नव्हतं, परंतु काल मनोज दादांनी माझी जात काढली. मला वाटतं की माझ्या व्हिडिओमध्येच मी बोललो होतो की राजकारण ही आमची जात आहे आणि समाजकारण आणि सेवा हा आमचा धर्म आहे. पण दादाचं नेमकं उलटं चाललंय. समाजकारण आणि समाजाची सेवा ही खरी त्यांची जात होती, पण आता ते राजकारणच जातीकडे बघायला लागले आणि म्हणून सरकारवर टीका करणं, सरकारच्या माध्यमातून होणाऱ्या योजनांचा समाजातील लोकांना जर लाभ होत असेल तर त्याचा विरोध करणं आणि सातत्याने सरकारवर टीका करणं हे नवीन उद्योग सुरू केलेले मला दिसायला लागले. आज पुन्हा त्यांनी प्रवीण दरेकर आणि भुजबळांची जात एक हा एक नवीन शब्द वापरला. मला वाटतं की मनोज दादा, सर्वांचं रक्त हे लालच आहे. परमेश्वर जेव्हा रक्त देतो आपल्या शरीरामध्ये त्यावेळेला जात, धर्म, पंथ पाहून रक्त देत नाही. हिंदूंचंही रक्त लालच असतं, मुसलमानाचंही रक्त लाल असतं, शीख ईसाईचं रक्तही लालच असतं, मराठ्याचंही लालच आहे आणि ओबीसींचंही लालच आहे. त्यामुळे मला वाटतं की कुठेतरी तुम्ही भरकटत चालले आहेत. मला माहिती आहे तुम्ही उपोषण करतात, समाजासाठी उपोषण करतात. पाचव्या दिवशी तुमची तब्येत देखील खालावली आहे. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुमचं उपोषण लवकरात लवकर संपावं, तुमच्या मागण्या सर्व मान्य व्हाव्या. पण काही मागण्यांचा तुमचा हट्टास आहे, तो हट्टास मला वाटतं थोडासा काही राजकीय हेतूनी प्रेरित आहे. चर्चेशिवाय तो मार्ग निघू शकणार नाही. ज्यांनी तुम्हाला वेळोवेळी आश्वासित करून सरकारविरोधात बोलण्यासाठी भाग पाडतायत ते लोक जरी सत्तेत आली तरी तुमचं करू शकणार नाही. पण समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका तुमची आमची सगळ्यांची कायम आहे. मला वाटतं की पुन्हा एकदा माझी विनंती तुम्हाला भाऊ म्हणून आहे, लहान भाऊ समजा, पण चर्चेला या, चर्चेतून मार्ग निश्चितपणे काढूया आणि लवकर तुमची प्रकृती बरी व्हावी आणि तुमचं उपोषण सुटावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.